माझा प्रभाग माझे व्हिजन प्रभाग 8 (अ) मधून शिवसेना उमेदवार वखारे शिवानी निखिल यांची विशेष मुलाखत. माझा प्रभाग माझे व्हिजन या कार्यक्रमांतर्गत प्रभाग क्रमांक 8 (अ) चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार वखारे शिवानी निखिल, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. त्या माजी नगरसेविका सरोजिनी ज्ञानेश्वर वखारे यांच्या सुनबाई असून त्यांनी जनसेवेचा वारसा चालू राहावा यासाठी आपली उमेदवारी करत आहे. त्यांनी पुढील 5 वर्षे विकासाची नवी उंची, पेक्षा जास्त दर्जेदार रस्ते, प्रत्येक गल्लीपर्यंत पेक्षा जास्त निश्चिंत पाणीपुरवठा, सुधारित पाईपलाईनपेक्षा जास्त मजबूत गटार व ड्रेनेज व्यवस्थापेक्षा जास्त प्रकाशमान वॉर्ड, सर्वत्र LED दिवेपेक्षा जास्त नवीन गार्डन व हरित परिसर विस्तारपेक्षा जास्त स्वच्छता, सौंदर्यीकरण आणि नियमित देखभालपेक्षा जास्त महिला, मुलं आणि ज्येष्ठांसाठी विशेष सुविधापेक्षा जास्त सीसीटीव्हीद्वारे सुरक्षित वॉर्डपेक्षा जास्त वाहतूक सुधारणा व पार्किंग सुविधा असे विविध विजन त्यांनी 5 वर्षासाठी तयार केले आहे. काम करत आलं हे काम करत राहू, असे माझा प्रभाग माझे व्हिजन या कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या विशेष मुलाखतीत म्हटले आहे.
सर्वप्रथम माझा प्रभाग माझे व्हिजन या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. आपला परिचय व आपले विजन, आपले शिक्षण सांगा.
माझं नाव शिवानी निखिल वखारे. माझं शिक्षण झालेलं आहे BSc computer science.
प्रभागांनी आपल्याला का निवडून द्यावे? या अगोदर आपण प्रभागामध्ये काही कामं केली आहेत का?
हो, केली आहेत. भरपूर कामं आपल्या तर्फे झालेली आहेत. माझ्या सासूबाई माजी नगरसेविका होऊन गेल्या आहेत. श्री सरोजिनी ज्ञानेश्वर वखारे म्हणजेच माझ्या सासूबाई यांनी मागील वर्षामध्ये भरपूर कामे म्हणजेच रस्ते, गटारी किंवा लाईट असे भरपूर कामे त्यांनी विविध कामे असे केली आहेत. पाण्याचा विषय असो, अशा कामामध्ये त्यांचा सहभाग आहे. त्याच कामामध्ये मी त्यांचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करते आहे.
ताई, आपण आपल्या प्रभागासाठी पुढील 5 वर्षासाठी काय काय विजन तयार केलेले आहे, तसेच कोणकोणत्या सुविधा आपल्या मतदारांना आपण देणार आहोत?
जसे आपले पहिले काम आहेत ते आपण चालूच ठेवणार आहोत. आपण महिलांचे काही प्रॉब्लेम्स असेल त्यासाठी मी नेहमी त्यांच्यासाठी इथेच अवेलेबल असणार आहे. आणि इथे रस्त्यावर चोऱ्यामाऱ्या होत आहेत, म्हणजे कॉलनी एरियामध्ये खूप चोऱ्यांचा वाढलेला आहे, तिथे आपण सोय करूयात. त्यांचा प्रॉब्लेम पण भरपूर आहे. कॉलनी एरियामध्ये रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. कुठे कुठे पाऊस पडल्यानंतर रस्ते तुंबायला लागतात. त्या रस्त्यांमध्ये आपण रस्ते व्यवस्थित करूयात. त्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल की रस्ते सर्व भागामध्ये झाले पाहिजेत. आणि पाण्याचा विषय, 2-2 दिवस पाणी येत नाहीत. पाणी आलं, 4 दिवस पाणी आलं आड, तर ते 4 वाजता, सकाळी 4 वाजता पाणी येतं. काही ठिकाणी 4 वाजता पाणी आल्यानंतर ते पाणी आलं तरीही स्वच्छ पाणी येत नाही, त्यामध्ये आळ्या वगैरे यायला लागतात. त्या पाण्याची आपण सुविधा करून घेऊयात. आणि जे 4 दिवस आड पाणी येतं त्या आपण रोज पाणी यायचा प्रयत्न करूया, आणण्याचा प्रयत्न करूयात.
अजून भरपूर कामे आहेत आपल्याला करण्यायोग्य, ते आपण पूर्ण कामे करण्याचा प्रयत्न करूयात.
ताई, काय सांगाल, प्रभाग क्रमांक 8 मधून आपण उमेदवारी करत आहात, आपल्या मतदार राजांना आपण काय आवाहन कराल?
हो, मी सर्व मतदारांना एकच आवाहन करते की येत्या 2 तारखेला मंगळवारी आपल्या होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये मी आपला प्रभाग क्रमांक 8 (अ) मधून निवडणूक लढवत आहे. तरी माझी मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करत आहे की मी सौ शिवानी निखिल वखारे धनुष्यबाण या समोरील क्रमांक 2 नंबरचे बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्यावे, हीच नम्र विनंती. धन्यवाद.
ताई, काय सांगाल, आपण आपल्या सुनबाईला यावेळेस उमेदवारी दिलेली आहे आणि काय काय अपेक्षा आपल्या सुनबाईकडून?
नमस्कार. पहिले मी सौ सरोजिनी ज्ञानेश्वर वखारे. मी मागले 5 वर्षापूर्वी 2016मध्ये मी शिवसेना हे चिन्हावर निवडून आलेली आहे आणि आता ही माझी सुनबाई सौ शिवानी निखिल वखारे हिला धनुष्यबाण ह्या निशाणीवर उमेदवारी दिली आहे आपण. आणि जे मी मागचे 5 वर्षात जे कामं माझ्या हाताने झालेले आहे आणि जे राहिलेले आहे, कोरोना काळात थोडे कामं थोडे माझ्या हाताने राहिलेले जे आहे ते कामं आमची शिवानी पुरे करेल असं मी तुम्हाला आश्वासन देते. आणि कुठलंही कामं राहणार नाही आणि सगळे कामांना आम्ही वाव देणारच आहे. आणि तुम्हाला मी एवढा माझा शब्द देते आणि शिवानीला तुम्ही भरघोस मताने निवडून द्यावा ही विनंती करते. आणि तिची निशाणी धनुष्यबाण आहे, 2 नंबरचं बटन आहे, त्याच्यावर तुम्ही 2 नंबरच्या बटनावर बटन दाबून भरघोस मताने निवडून आणावा ही माझी विनंती आहे सगळ्यांना. धन्यवाद.